गणेश विसर्जनाची मिरवणूक म्हणजे मंडई आणि दगडूशेठ गणपती यांचे लायटिंगचे गणपती गेले त्यानंतर साधारणपणे लोक मिरवणूक संपली असा एक संकेत घेत असतात. पण नेमकं यावर्षी त्याच्यामध्ये झालेला वादविवाद ध्यानात घेता दगडूशेठ मंडळाची काय भूमिका आहे हे आता आपण जाणून घेऊयात मंडळाच्या कार्यकर्त्यांकडनं, मंडळाचे महेश सूर्यवंशी, अक्षय गोडसे आणि रासने यांच्याकडून.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट या वर्षीचा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टला बाप्पाचं आगमन होतं आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं आगमन सकाळी साडेआठ वाजता मंदिरापासून निघून मिरवणूक निघून सकाळी दहा वाजता पद्मनाभ मंदिर हा जो मंडप आणि त्याचा देखावा केला आहे त्या ठिकाणी बाप्पाचं आगमन होईल. झालर या पीठाधीश्वर श्री गण घनश्यामाचार्य महाराज यांच्या हस्ते बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होईल. प्राणप्रतिष्ठेनंतर गणपती बाप्पाचं भक्तांकरता दर्शनाकरता तो उपलब्ध होईल. संध्याकाळी सात वाजता या सजावटीच्या विद्युत रोषणाईचं उद्घाटन हे नेहमीच्या पद्धतीने केलं जाईल. दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमीला सकाळी एकतीस हजार महिलांच्या वतीने बाप्पाची आरती केली जाईल. त्याकरता सधर्माचार्य आयु द सधर्म आयुक्त रजनी क्षीरसागर या उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर दहा दिवस आपला उत्सव त्या ठिकाणी लाखो भाविक हे येतात. त्या भाविकांच्या दर्शनाची व्यवस्था करणं, त्या ठिकाणी व्यवस्थेकरता पाचशे कार्यकर्ते उपलब्ध असणं, अडीचशे आमचे स सुरक्षा रक्षक उपलब्ध असणं, त्याचबरोबर दीडशे सी सी टी व्ही कॅमेरे त्या ठिकाणी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. पन्नास कोटींचा जनतेचा नागरिकांचा विमा, भाविकांचा विमा त्या ठिकाणी उतरवलेला आहे. अशा पद्धतीने येणारा गणेशोत्सव हा मोठ्या या वर्षीचा गणेशोत्सवाला एक वेगळं वैशिष्ट्य आहे की त्याला राज्य महोत्सव म्हणून हा राज्य सरकारने घोषित केलेला आहे. त्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या संकल्पना ह्या उप उपलब्ध केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर दगडूशेठच्या माध्यमातून जो दहा दिवस उत्सव केला जातो त्याच्यात यावेळेस आम्ही गेले तीन वर्ष चार वर्ष ना ज्या भाविकांच्या सेवेकरता आरोग्य सेवासुद्धा आपण तिथं उपलब्ध करतो, स्वच्छतेची व्यवस्था करतो, त्याचबरोबर इतर सगळ्या नागरिकांना त्याचा लाभ व्हावा त्या पद्धतीने I C ओसुद्धा यावेळेस आपण उपलब्ध केलेले आहेत. यावेळेस तीन I C O आपण त्या ठिकाणी केलेले, चोवीस तास डॉक्टरांची पथक त्या ठिकाणी आठ वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण भाविकांच्या करता उपलब्ध केलेले आहे. आणि हा गणपती बाप्पाचा उत्सव मोठ्या दिमाखाने दहा दिवस साजरा करून त्याची विसर्जन मिरवणूक त्या सहा सप्टेंबरला दुपारी चार वाजता, बरोबर चार वाजता ही बेलबाग चौकातनं निघून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत बाप्पाचं विसर्जन हे आपल्या नेहमीच्या पद्धतीने होईल.